तर त्याचा काय फायदा काहीच नाही तुम्हाला माहितीये काहीच नाही फायदा पण तरी त्याच आमदारांना आपण पुढे जाऊन आपल्या डोक्यावर बसून खासदार सुद्धा बनवलं <प्रेंगे> अरे आमदार बनून काय फायदा नव्हता खासदार बनून काय घंटा फायदा होणार आहे एवढे महत्वाचे मुद्दे बौद्ध समाजावरती दलित समाजावरती अन्याय अत्याचार होतोय आपल्या खासदारांनी एकदा तरी त्यांचं तोंड उघडलं का सभागृहामध्ये बौद्धांचा अपमान होतो गौतम बुद्धांचा अपमान होतो आपले आप खासदार गप्प राहतात मनुवादी मोठा अपप्रचार करतात की बाबासाहेबांनी संविधान नाही लिहिलं बी एन संविधान लिहिलं हा बाबासाहेबांचा अपमान होतो तेव्हा आपले खासदार गप्प राहतात जेव्हा इकडच्या ब्राह्मण आणि मनुवादी महाबोधी बुद्ध विहार स्वतःच्या गळ्यात टाकायचा प्रयत्न करतात स्वतःच्या घशात टाकायचा प्रयत्न करतात तेव्हा आपले खासदार मूग गेळून गप्प बसतात आणि अशा लोकांचा फायदा नाही अशा टाइमपास लोकांना उचलून टाकून द्या एवढी मी आपल्या सर्वांना विनंती करतो हेच बोलत असताना मी आधी एक वादग्रस्त वक्तव्य केलं होतं आणि मी ते परत आज तुमच्या समोर तुमच्या अमरावतीमध्ये रिपीट करतो की माणूस कोणत्याही जाती जन्मला त्यानी फरक पडत नाही माणूस बौद्ध जाती जन्मला मार जाती जन्मला त्यानी फरक पडत नाही माणूस छातीनी आणि विचारानी आंबेडकरवादी असायला लागतो मग फरक पडतो आणि हेच वक्तव्य हो। हेच वक्तव्य हो। मी भूषण गवई साहेबांबद्दल केलं होतं तेव्हा मला अमरावतीतल्या काही लोकांनी खूप विरोध केला होता राजेंद्र गवईंच्या लोकांनी खूप विरोध केला होता पण मी बोलत राहील या फालतू पाकिटमारांचा आपल्याला काय फरक पडतो मी बोलत राहील आणि भूषण गवईंच्या माझ्या वक्तव्यानंतर काय काय झालं हे पण आपण सर्वांनी समजून घेतलं पाहिजे सर्वात पहिले भूषण गवैंनी आरक्षणामध्ये उपवर्गीकरण आणलं हे भूषण गवईंचं वक्तव्य होत की ज्या माणसाला ज्या माणसाला आरक्षणाचा लाभ मिळालाय त्याच्या कुटुंबातल्या पुढच्या माणसाला आरक्षणाचा लाभ मिळू नये हे भूषण गवईंचं वक्तव्य होत की ज्यांची आर्थिक परिस्थिती सुधारली आहे त्यांना आरक्षण मिळू नये मला भूषण गवईंना एकच गोष्ट सांगायची की तुम्हाला बाबासाहेब नसतील कळले तर काही फरक नाही तुमच्याच अमरावती मधली लोक तुम्हाला बाबासाहेब समजून सांगतील आणि तुम्हाला प्रेमाने हे सुद्धा सांगतील कि आरक्षण काय गरीबी हटाओ प्रोग्रॅम नाहीये आरक्षण इकडच्या मनुवादा विरुद्ध अन्याय मनु अत्याचाराच्या विरुद्ध अन्या अत्या चा विरुद, आमचं कवच आहे आणि आमचं प्रतिनिधित्व आहे आणि तुम्ही काही करा जोपर्यंत इकडच्या मनुवाद्यांच्या आणि इकडच्या जातीवाद्यांच्या डोक्यामधनं जात जात नाही तोपर्यंत आम्ही काय आरक्षण सोडत नसतो oh आणि एवढंच नाही तर अजून कोण पावलं गवाई परिवार पुढे गेला भूषण गवची माता आरएसएस च्या पदयात्रेला जाणार होत्या खूप विरोध झाला म्हणून त्यांनी सकाळी म्हटलं की तब्येत बरी नाही म्हणून जाणार होत्या पण दुसऱ्या बाजूला राजेंद्र गवई येऊन म्हणतात की आर एस पदयात्रेला गेलं तर काय फायदा, फायदा। काय चुकीचं आता तुम्ही समजून घ्या जी लोक आर एस च्या पदयात्रेला जातात ती लोक आंबेडकरवादी मानणार का जी लोक आरक्षण संपवतात ती लोक आंबेडकरवादी मानणार का आणि जी लोक आरक्षणावरती आर्थिक निकष लावतात त्यांना सुद्धा आंबेडकरवादी मानणार का पण भूषण गवईंना जरा सोडून देऊ मी बोलल्यानंतर त्यांच्याबरोबर लय वाईट गोष्टी घडल्यात थोडं त्यांना शांत द्या तुम्हीच मुद्दा समजून घ्या भूषण गवईंनी एक स्टेटमेंट केलं आणि त्यांच्या समोर काम करणारा त्यांच्या हाताखाली काम करणारा कोणतरी एक छोटा चुटपुटी वकील त्यांनी त्यांना चप्पल मारून मारली आता तुम्ही समजून घ्या की भारत देशाच्या सरन्यायाधीशाला देशा जर कोणी चप्पल फेकून मारलं तर तो ह्या देशाचा अपमान आहे का व्यक्तीचा नाही तो भारताच्या न्याय व्यवस्थेचा अपमान आहे आणि तो भारताच्या संविधानाचा अपमान आहे हे आपण सर्वांनी समजून घेतलं पाहिजे आणि दुसऱ्या बाजूला काल आपण बघितलं असेल तर न्यूयॉर्क मध्ये एक टाइम स्क्वेअर म्हणून आहे त्या न्यूयॉर्कच्या टाइम स्क्वेअर मध्ये सवर्ण उच्चवर्णीय उच्च वर्गीय भारताच्या नागरिकांनी भूषण गवईंच्या विरुद्ध एक मोर्चा काढला त्या मोर्चामध्ये त्यांच्या फोटोला चप्पल मारण्यात आली त्या मोर्चामध्ये त्यांचा पुतळा जाळण्यात आला आणि अजूनही भूषण गवईंची लोक याच्याबद्दल गप्प आहेत ज्या व्यवस्थेनी ज्या पक्षाने त्यांना सरन्यायाधीश बनवलं ती लोक गप्प आहेत पण भूषण गवैंची लोक गप्प असली तरी आपल्याला फरक पडत नाही जिकडे जिकडे अन्याय अत्याचार होतो आणि जिकडे जिकडे चुकीचं घडतं तिकडे तिकडे एक आंबेडकरवादी आवाज उचलणार आणि म्हणून भूषण गवैंची कितीही मतभेद असले तरी त्यांच्याशी चुकीची घटना झालीये त्याच्या विरुद्ध आम्ही बोलणार आणि रडत राहणार आणि म्हणून या घटनेनंतर मी डायरेक्ट अमित शहाना चॅलेंज करतोय की काल भूषण गवईंची भारताच्या सीजीआयची एफी जी जाळण्यात आली भारताच्या ला चप्पल मारण्यात आलं त्यांच्या फोटोला चप्पल मारण्यात आलं हा एका दलित माणसाचा अपमान नाही हा एका व्यक्तीचा अपमान नाही हा भारत देशाचा अपमान आहे हा भारताच्या संविधानाचा अपमान आहे आणि हा भारताच्या न्याय व्यवस्थेचा अपमान आहे म्हणून मी अमित शहाना चॅलेंज करतो की जर तुम्हाला या देशाची सुरक्षा महत्वाची असेल आणि जर तुमच्यामध्ये दम असेल तर त्या एनआरआयचा सगळ्यात पहिले पासपोर्ट रद्द करा तिथे जे जे भारताचे नागरिक आहेत अमेरिकेमध्ये त्यांचा पासपोर्ट रद्द करा आणि जे जे एन आर आय आहेत त्यांना परत येण्यासाठी त्यांचा व्हिसा रद्द करा जर तुम्हाला भारताची सुरक्षा आणि भारताची सॉवरिटी ही महत्वाची असेल तर आपले होम मिनिस्टर ह्याच्यावर नक्कीच ऍक्शन घेतील अशी मी त्यांच्याकडनं अपेक्षा ठेवतो आणि हेच बोलत असताना मित्रांनो लढणारी लोक झडणारी लोक इकडच्या व्यवस्थेला अंगावरती घेणारी लोक ही तुमच्या समोर वंचित बहुजन आघाडीच्या स्टेजवरती वरती बसली कुठलाही मुद्दा असो कुठलंही आंदोलन असो वंचित बहुजन आघाडी नेहमी लढत राहते आणि लढत राहणार सत्ता येऊ न निवडणुकीमध्ये यश यो नो उमेदवार जिंको न जिंको आम्ही सर्वांनी ठरवलं की आम्ही बाबासाहेब आंबेडकरांची चळवळ पुढे घेऊन जाणार आणि अन्य अत्याचार विरुद्ध शोषणाच्या विरुद्ध तमाम वंचितांसाठी वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते नेहमीच लढत राहतील हे मी आपल्या सर्वांना इथे उभं राहून ठामपणे सांगू इच्छितो आणि मित्रांनो तुम्हाला उदाहरणं द्यायची झाली महाराष्ट्रामध्ये तर बरीच जेव्हा या महाराष्ट्रामध्ये मुसलमान पोरांना टिपू सुलतानचे फोटो ठेवण्यासाठी अरेस्ट करणार होते तेव्हा ही वंचित बहुजन आघाडी होती जेव्हा टिपू सुलतानचा फोटो आपल्या स्टेज वरती लावला आणि म्हटलं की तुम पोलिसांना की दम आहे तर आम्हाला अरेस्ट करून दाखवा या महाराष्ट्रामध्ये पोलिसांना अंगावरती घेणारी पोलिसांना नडणारे आणि पोलिसांचा माज उतरवणारे कोणतं पक्ष असेल तर ती वंचित आणि मी तुम्हाला उदाहरण देऊन सांगतो उदाहरण देऊन सांगतो आपल्या सर्वांना कोथरूड पोलीस केस माहिती असेल तीन मुलींच्या घरी रात्री पोलीस जातात त्यांना जाती वाचक शिव्या देतात त्यांना दिवसभर उचलून ठेवतात दिवसभर एका स्टेशन मधनं दुसऱ्या स्टेशन मध्ये तिसऱ्या स्टेशन मध्ये व्हॅन मधन फिरवतात आणि त्याच्यानंतर वंचित बहुजन आघाडीची लोक गेली कार्यकर्ते गेले आणि प्रेशर टाकून ही एस पी ला भेटून सीपी ला भेटून ऍडिशनल सीपी ला भेटून चार दिवस झाले तरी एफ आय आर दर्ज करायला पोलिसांनी नकार दिला होता वंचित बहुजन आघाडीने या पोरींच्या वतीने केस केली पुण्याचे जिल्हा अध्यक्ष शहराध्यक्ष अरविंद तायडे या पोलिसांच्या या पोरींच्या वतीने पोलिसांच्या विरुद्ध काळा कोर्ट घालून कोर्टात उभे राहिले आणि परवाच एक महत्वाचा निर्णय आला की ह्या पोलिसांवरती कारवाई झाली पाहिजे त्या पोलिसांवरती अट्रॉसिटी दाखल झाली पाहिजे आणि हा वंचित बहुजन आघाडीने पोलिसांना दिलेला दणका होता आपल्या सर्वांना सोमनाथ सूर्यवंशी प्रकरण माहिती असतं आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री खोट बोलतात कि सोमनाथ सूर्यवंशी कार्डिया गेले त्या बाळासाहेबांना आंबेडकरांचा हट्ट होता त्यांचा आदेश होता की सोमनाथ सूर्यवंशी च पोस्टमॉर्टम एक मध्ये झालं पाहिजे ऑन कॅमेरा झालं पाहिजे परभणी पोलिसनी म्हटलं की आमच्याकडे फॉरेन्सिक लॅब नाहीये आमच्याकडे हॉस्पिटल नाहीये जिकडे कॅमेरावरती पोस्टमॉर्टम करू शकतो आम्ही म्हटलं फरक नाही पडत पोस्टमॉर्टम हा कॅमेरावरती होणार औरंगाबाद मध्ये करायला लागला तर औरंगाबाद मध्ये करा पोलिसांनी सोमनाथ सूर्यवंशी बॉडी एका अँब्युलन्स मध्ये टाकून फिरवायचा प्रयत्न केला वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी त्यांचा ताफा त्या अँब्युलन्स आणि पोलिसवाल्यांच्या समोर नेला पोलिसांच्या गाडीला राखा रस्ता रोखो केला पोलिसांची गाडी रोखली ती गाडी तशीच्या तशी वळवली अँब्युलन्स औरंगाबादला नेली आणि औरंगाबाद मध्ये सोमनाथ सूर्यवंशींचा पोस्टमॉर्टम हा ऑन कॅमेरा केला आणि त्या पोस्टमॉर्टम मध्ये हे सिद्ध झालं की सोमनाथ सूर्यवंशींना कोणताही कार्डीएक अरेस्ट आला नव्हता सोमनाथ सूर्यवंशीची मृत्यू ही पोलिसांच्या मारहाणीमध्ये झाली होती आणि ह्या पोलिसांना खोट पाडणार या देवेंद्र फडणवीसांना महाराष्ट्रासमोर खोटे पाडणारे कोण होते तर ते बाळासाहेब आंबेडकर आणि वंचित बहुजन आघाडी होते सोप्यात सांगतो सोप्यात मुद्दा सांगतो वंचित ची लोक वेगळी आहेत जर तुम्हाला माहितीये पोलीस लोकांना कस्टडी